नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker YouTube चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना गौरी गणपती सणाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचे विराजमान झालेलं आहे आता आणि गौरीचंही आज विराजमान होतील, गौरी देखील घरी येतील. आमच्या इकडे गणपती बाप्पा आले होते, पण भावकीमध्ये अचानक सुतक आल्यामुळे मग लगेच गणपती बाप्पांचं आम्हाला विसर्जन करावं लागलेलं आहे. खरंच खूप वाईट वाटत आहे. कोणाच्याही कोणाच्याही इकडे म्हणजे कोणाच्याही घरी असं नको व्हायला, कोणाच्याही भावकीमध्ये असं नको व्हायला की सण आहे आणि सणामध्ये असं काहीतरी विघ्न नको यायला, एवढंच असं वाटतं. कारण म्हणजे खरंच लहान लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत हा सण आपण खूप उत्साहात आनंदात साजरा करत असतो आणि विशेष म्हणजे महिलांसाठी तर हा खरंच खूप खास सण असतो. गौरीसाठी फुलोरा आणायचा असतो, गौर गौराईंसाठी नैवेद्य असतो. स संध्याकाळी ज्या दिवशी येतात त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी आपण शेवयाचा नैवेद्य दाखवतो. त्यानंतर दुपारच्या जेवणासाठी धपाटे आणि वडीचा नैवेद्य असतो. संध्याकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गौराई परत त्यांच्या सासरी जात असतात. तर एवढा मोठा सण आहे आणि म्हणजे सेलिब्रेट नाही करतायत, त्यामुळे खरंच खूप वाईट वाटते. एखादी माहेरवाशीण जशी घरी आल्यानंतर तिची आई चटणी तुकडा टाकून दृष्ट काढत असते, तसंच आम्ही गणपती बाप्पांचं देखील दृष्ट काढत असतो आणि गणपती बाप्पांचे स्वागत करत असतो. तर इथे आमच्या सासूबाई आहेत, त्या गणपती बाप्पांचं स्वागत करत आहेत आणि त्यांच्यावरतून चटणी तुकडा ओवाळून टाकत आहेत. तर गणपती बाप्पांना आत घेतलेला आहे आणि गणपती बाप्पांना आत घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट त्यांच्या आसनावरती बसवत नाही, तर एक असं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती तांदळाची रास घातली जाते आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली जाते. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा केली जाते, मूर्तीमध्ये प्राण आणले जातात, प्राण प्रतिष्ठापना केली जाते आणि मग गणपती बाप्पांना आम्ही त्यांच्या जागेवरती बसवतो. तर इथे गणपती बाप्पांना मी रास घालून ते बसवून घेतलेला आहे. आता त्यांची पूजा करणार आहे आणि प्राण प्रतिष्ठापना करणार आहे. गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना करून झालेली आहे आणि आता त्यांना त्यांच्या जागेवरती आम्ही विराजमान करत आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषामध्ये गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवरती विराजमान केलेलं आहे. आणि यावर्षी आम्ही गणपती बाप्पांसाठी आम्ही घरगुती आरास बनवलेले आहे. छानसं असं महादेवाचं पिंड काढलेली आहे आणि कैलास पर्वत केलेला आहे. छान अशी आरास केलेली आहे गणपती बाप्पांना. त्याच्यामध्ये लायटिंग वगैरे लावलेले आहेत. खूप छान दिसत आहे ही आरास. बरोबर गणपतीच्या उजव्या बाजूला मंगल कलश देखील मांडलेला आहे. ही होती आमची यावर्षीची आरास आणि एवढंच होतं गणपतीचं शूट. प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा वगैरे असतात. सणासाठी वेगवेगळ्या महिलांसाठी स्पर्धा घेतल्या जातात. मग रांगोळी स्पर्धा असते किंवा खाद्यपदार्थांच्या स्पर्धा असतात, गौरी सजावट स्पर्धा असतात. मग आमच्या इकडे देखील गौरी सजावट स्पर्धा आहे आहेत आणि गेले दोन वर्ष झालं मी याच्यामध्ये भाग घेते. तर गेल्या वर्षी मी भाग घेतला होता, तर त्याच्यात मला फर्स्ट प्राईज भेटलं होतं आणि त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे, तर मी तो तुमच्यासोबत सोबत शेअर करणार आहे. त्याच्या गेल्या वर्षी पण मी भाग घेतला होता दोन हजार बावीसला, तेव्हा पण मला प्राईज भेटलं होतं, पण तेव्हाचा व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे आत्ता, पण दोन हजार तेवीसचा व्हिडिओ आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते.
हा देखावा साकार करण्यासाठी मला सासूबाईंनी देखील खूप मदत केली होती. तर माझी थीम होती एम्पॉवरमेंट ऑफ वुमन, म्हणजेच काय तर महिलांचं सक्षमीकरण. महिला आज प्रत्येक ठिकाणी कार्यरत आहेत, प्रत्येक ठिकाणी प्रगती करत आहेत. तर आपण क कुणामुळे इथपर्यंत पोहोचलो तर सावित्रीबाई फुले. तर मी त्यांना दाखवलेलं आहे सावित्रीबाई फुले, त्यांच्यामुळे आज आपण शिकत आहोत, प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत आहोत. आणि गेल्या वर्षी जे इस्रोचं यान गेलं होतं त्यामध्ये महिलांचा खूप सहभाग होता, त्याच्याशीच रिलेटेड मी ती थीम केली होती. आणि त्याच्याचबरोबर आपले जे बारा सण असतात ते देखील मी याच्यामध्ये दाखवले होते. आणि त्यानंतर अजून एक मी याच्यामध्ये देखावा दाखवला होता, तो म्हणजे झाडे वाचवा झाडे जगवा, जंगल वाचवा प्राणी वाचवा, हे देखील मी याच्यातून दाखवलं होतं. तर असा होता माझा गेल्या वर्षीचा देखावा. या थीमसाठी मला परीक्षकांनी खूप प्रश्न विचारले होते. अगदी सावित्रीबाई फुले कुठे शिकल्या होत्या, त्यांचं काय शिक्षण झालं होतं आणि त्यांचा पोशाख असाच का केलेला आहे, त्या जास्त दागिने का घालत नव्हते, हे असे बरेच प्रश्न. त्याच्याचबरोबर जे सण दाखवले होते त्यामध्ये देखील गुढीपाडवा हा सण चैत्र महिन्यातच का येतो, पहिलाच म्हणून का येतो, असे कितीतरी प्रश्न विचारले होते की जे मला असं वाटलं पण नव्हतं की हे मला प्रश्न विचारले जातील, पण मी प्रत्येक प्रश्नांची उत्तरं अचूकपणे दिली होती. तर असा होता माझा गेल्या वर्षीचा गौरी सजावट स्पर्धेतील देखावा.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.